गडहिंग्लज शहराच्या विकासाचा महामेरू, कागल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. साहेब, आपल्याला दीर्घायुष्य लाभो हीच वाढदिनी शुभेच्छा. साहेबांना साथ देऊया, गडहिंग्लजचा चौफेर विकास करूया.
शुभेच्छुक मान्य श्री नरेंद्र भद्रापूर, माजी उपनगराध्यक्ष, गडहिंग्लज.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण विशेष सहाय्य व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे आदर्श आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांचा जन्म रामनवमी दिवशी झाला. कुणी कोणत्या धर्मात जन्माला यावं यापेक्षा त्यांचं कार्य त्या व्यक्तीच्या स्वरूपाप्रमाणे असावं, असे हे आमचे आदरणीय हसन मुश्रीफ साहेब. नगरपालिकेच्या राजकारणापासून, पंचायत समितीच्या राजकारणापासून ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी वीस वर्ष मंत्री म्हणून काम केलेलं आहे. अशा या कार्यसम्राट आमदाराला, म्हणजे या आमच्या नेत्याला तमाम गडहिंग्लजकरांच्या वतीनं आणि माझ्या मित्रपरा परिवाराच्या कुटुंबाच्या वतीनं मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. साहेबांनी गडहिंग्लज शहर त्यांच्या मतदारसंघाला जोडल्यानंतर साहेबांनी या गडहिंग्लजकरांना आश्वासित केलं होतं, शेकडो कोटींचा विकास निधी मी माझ्या माध्यमातून या शहराला देईन आणि या शहराचा कायापालट करेन म्हणून. साहेबांनी तो शब्द अक्षरशः खरा केला. जवळजवळ साहेबांनी दीडशे कोटीपेक्षा जास्त निधी या गडहिंग्लज शहराला दिला. गडहिंग्लजचा चेहरामोहरा बदलण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि परवाच सांगितलं साहेबांनी, आणखीन मी पन्नास कोटी रुपये या चार महिन्यात देईन, म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये शंभर कोटीऐवजी दोनशे कोटींचा निधी या शहराला ते देत आहेत. आणि त्यामुळं या शहरातील एकही काम, एकही विभाग हा वंचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं आहे. आणि या मुश्रीफ साहेबांच्या सारखा नेता या गडहिंग्लजकरांना लाभला हे आमचं अहोभाग्य आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला मिळतं आहे हे आमच्या अभिमानाची गोष्ट आहे असं मी समजतो. परत एकदा साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.